KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर तालुक्यातील मौजे लोहगाव येथे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रयत्नातून सुमारे सत्तावीस कोटी वीस लक्ष निधीच्या विकास कामाचे भूमिपूजन लोहगाव, तालुका तुळजापूर येथे आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटनासाठी लोहगाव येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग नळदुर्ग लोहगाव, नंदगाव व सिंदगाव बोळेगाव रस्त्याचे डांबरीकरण करणे रुपये सतरा कोटी, लोहगाव ते दहिटणा व शहापूर रुपये चार कोटी त्रेसष्ट लाख, लोहगाव ते काजी कणबस रुपये पाच कोटी पन्नास लाख या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आपल्या स्थानिक विकास आमदार निधीतून बांधण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सभागृहाचे लोकार्पण तुळजापूर पंचायत समितीचे माजी सभापती सौ रेणुकाताई भिवाजी इंगोले आणि माजी ग्रामपंचायत सदस्य यल्लप्पा चंद्रकांत गायकवाड यांच्या अथक प्रयत्नाने उभारण्यात आलेल्या सार्वजनिक सभागृहाचे तुळजापूर तालुक्यातील लोकप्रिय आमदार राणादादा जगजितसिंह पाटील आणि माजी सभापती रेणुकाताई भिवाजी इंगोले यांच्या हस्ते सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे लोहगाव ते काजी कणबस, लोहगाव ते शहापूर डांबरीकरण रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाजपा लोकसभा समन्वयक नितीन काळे, तालुका अध्यक्ष संतोष बोबडे, दीपक आलुरे, सौ रेणुकाताई इंगोले, नय्यर जहागीरदार, उदय जगदाळे, आशिष सोनटक्के, तालुक्यातील सर्व नेते मंडळी व माजी उपसरपंच भिवाजी इंगोले, पत्रकार व माजी ग्रामपंचायत सदस्य निजामभाई शेख, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रंगनाथ दबडे, अश्विनी बनसोडे व सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बागडे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.